हरभरा चालणार. अजून?
आणि फळबाग, केळी.
कुठं गाव?
नेवासा.
चालणार ना.
तेवढंच बसतंय.
3.5 लाखामध्ये सगळं अटॅचमेंट भेटतं, पेरणी यंत्र या बाकीचे अटॅचमेंट. electrical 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 बैल, मोदी साहेबांचा बैल आहे तो.
बॅटरीवर चालतो का?
हो.
किती बॅटरी किती आहे बा?
याच्यामध्ये दोन बॅटरी आहेत. सिंगल बॅटरीला चालला तुमचा 3 तास, डबल बॅटरी चालतो 7 तास. एकदा चार्ज केला की 7 तास काम करायचं. त्याच्यामध्ये टेलिमॅटिक किट आहे, जे की तुम्हाला मोबाईलमध्ये सगळ्या गोष्टी कळतं, किती काम केलं, काय केलं, ते सगळं समजतं यामध्ये. त्याच्यामध्ये FM आहेत, कॅमेरा सिस्टम आहेत. त्याच्यामध्ये गिअरचे मोड आहेत, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा. 75 लिटरची टँक आहे आतमध्ये. चालवलं एकदम सिंपल आहे. त्याला म्हातारा बाबा चालवा, म्हातारे आजी चालवा, कोणी चालवा, काहीच अडचण नाही, दमदार नाही, काही नाही, काही नाही.
म्हाताऱ्याला शेती करायला लावायची बा तुम्हाला.
करा ना मग ते हे होणार नाही ना, आजारी पडणार नाही. लाख रुपये, 50% अनुदान महाराष्ट्र शासनाचं.
अनुदान वाजा करून घेणार का तुम्ही?
महाडीबीटी करणार.
डीपीटीवर येत नाही ना राव.
येईल साहेब तुमचं.